चला सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू मामुद्याचा खेळ करणार बालू. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करताना अतिशय सुंदर चेंडू टॉप स्वरूपात तटवलेला ऑफसाईडच्या दिशेने एका धावेसाठी संघाचं खातं खोलतोय बालू. आता स्ट्राईकला येतो तो सुमित. सुंदर चेंडू तटवला पुन्हा एकदा नदीन बर्माने याच्या हातात. अपील केलं परंतु एक धाव काढण्यात यशस्वी. पुन्हा एकदा स्ट्राईकला येतो बाळू. 2 चेंडू 2 धावा झालेले आहेत. पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करताना हा चेंडू मात्र सुटलाय, पाहूया. आणि हा चेंडू जातो निर्धाव. फलंदाजाला काही समजण्यात आलेला नाही. सुंदर टॅप मारण्याचा प्रयत्न परंतु एकच धाव. एका धावेवर समाधान. धावसंख्येत बदल होतो. धावसंख्या होते ती 3. सुंदर तटवला चेंडू, मला वाटतं तसेच सुंदर क्षेत्ररक्षण. पाहूया एकच धाव. एक धाव पूर्ण करण्यात यशस्वी. या षटकातील शेवटचा चेंडू बाकी. पंचांचा इशारा. पुढे चेंडू टाकण्यासाठी सज्ज. पाहूया बाळू कशी खेळी करणार. जातोय सीमा रेषा पार, चौकार. 4 धावांसाठी या टुर्नामेंटचा पहिला चौकार बाळू याच्या बॅट मधून निघालेला आहे. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 8 धावसंख्या झालेला आहे. बिनबाद 8. अतिशय सुंदर फलंदाजी करताना आई जाकादेवी संघ क्रिकेट संघ पेंडकर या संघाकडून बाळू सुमित. पाहूया साटवली संघाकडून दुसरा षटक कोण घेऊन येणार. मला वाटतं सौरभ आंबोलकर. स्ट्राईकला येतो सुमित, नॉन स्ट्राईकला बाळू, ज्याने मामूदच्या शेवटच्या चेंडूवर खणखणीत असा चौकार लावला होता. त्या चौकारसह धावसंख्या होते ती 8, बिनबाद 8.
आणि हा सुमित आहे, तो बाळू आहे, समजलं ना?
चला सामन्याला सुरुवात होते. पुन्हा एकदा दुसरा षटक संघासाठी दुसरं वैयक्तिक पहिला षटक घेऊन येतोय सौरभ. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करणार. सुमित खेळण्यासाठी सज्ज. हा चेंडू सुटलाय, पाहूया. मला वाटतं अतिरिक्त धाव. गौरव पराटकर यांचा इशारा. पहिला चेंडू जातोय वाईड. या वाईडने धावसंख्या बदल होते. धावसंख्या होते ती 9. सुंदर चेंडू टाकला लेग साईडच्या दिशेने, तटवला चेंडू एका धावेसाठी.
पाहूया पुढील चेंडू खेळण्यासाठी सज्ज बाळू. सुंदर तटवलेला चेंडू, मला वाटतं जाणार सीमा रेखा पार चौकार. अतिशय सुंदर ग्राउंड शॉट मारलेला होता बाळू याने. गचाळ क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळालं. या 4 धावेने धावसंख्या बदलत, धावसंख्या होते ती 14. धावसंख्या झाली बिनबाद 14. काहीसा क्षेत्ररक्षणात बदल साटवली संघाकडून. पुढील चेंडू खेळण्यासाठी सज्ज बाळू आणि हा चेंडू मात्र काही समजलेला नाही. सुंदर चेंडू होता. यष्टी रक्षकाने अपील केला होता परंतु not out. सुंदर लेग साईडच्या दिशेने तटवला चेंडू, तसेच अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण मामूद बरमारे यांच्याकडून 3 धावा वाचवलेल्या आहेत आपल्या संघासाठी. या षटकातील काही चेंडू बाकी. सुंदर चेंडू तटवला, पाहूया जाणार सीमा रेखा पार चौकार. सुमितच्या बॅटमध्ये निघालेला हा खणखणीत चौकार. या चौकारासह धावसंख्येत होता बदल. धावसंख्या झाली ती 19, 19. आणि हा निर्धाव चेंडू जातो. षटक संपत. 2 षटकाच्या अखेरीस धावसंख्या होते ती 19, बिनबाद 19. अजूनही पेंढखळे संघाचे दोन्ही फलंदाज मैदानात उभे आहेत. सुंदर खेळ करताना आपल्या संघासाठी वैयक्तिक साटवली संघाकडून वैयक्तिक पहिला व संघासाठी तिसरा षटक घेऊन येतो अल्बकश. चेंडू सुंदर सोडलाय परंतु टॅप स्वरूपात जातोय एका धावेसाठी. सौरभ आंबेडकर तिथे सज्ज.
गौरव.
पाहूया सुमित कशी खेळ करणार. हा चेंडू मात्र सुटलाय. पंचाचा इशारा, नो चेंडू आणि जातोय सीमा रेखा पार चौकार. आताच्या या 5 धावा, या 5 धावेने धावसंख्येत होतोय तो बदल. धावसंख्या होते 25. खराब क्षेत्ररक्षण साटवली संघाकडून. सुमितच्या बॅटमध्ये निघालेला हा खणखणीत डाबरलाल दंतमंचन चौकार. दोन्ही फलंदाज सुंदर फलंदाजी करताना सुंदर तडवला चेंडू, पाहूया दुसरा जाणार कणकणीत चौकार. सलग 2 चेंडूवरती दोन दोन चौकार ठोकले सुमितने. अतिशय सुंदर फलंदाजी करतो. पाहूया तिसरा मारण्याचा प्रयत्न परंतु एका धावेवर समाधान. धावसंख्येत होते बदल. धावसंख्या होते 30.
सुमित याने तटवला चेंडू, परंतु होणार झेल बाद. बालच्या रूपात पहिला धक्का पेंढखळे संघाला आणि त्याची जागा घेण्यासाठी जातो तो तेजस. या षटकातील काही चेंडू बाकी. अतिशय सुंदर खेळ करताना पेंढखळे संघाचे दोन्ही फलंदाज, परंतु बाळू याने चौकाराच्या नादात स्कोर झालाय 30. सुंदर तटवला चेंडू तेजसच्या बॅट मधून पहिला चौकार, खणखणीत दाबला दंतमंथन चौकार. धावसंख्येबद्दल धावसंख्या होते 34. हा सुद्धा टॅपच्या स्वरूपात टाकलेला चेंडू आणि मात्र हा गेलेला आहे चौकार, खणखणीत चौकार. दोन चेंडूवरती दोन चौकार आणि षटक संपतंय. 3 षटकाच्या अखेरीस धावसंख्या होते 38, 38 धावसंख्या झालेली आहे. सुंदर फलंदाजी पेंढखळे संघाकडून. खंडे फलंदाज, मला वाटतं शेवटचं षटक असावं साटवली संघाकडून. वैयक्तिक पहिल्या संघासाठी चौथं षटक घेऊन येतो नवे. सुमित अजूनही मैदानात, ओपनर फलंदाज. हा चेंडू नो आणि गचाळ क्षेत्ररक्षण जातोय सीमा रेखा पार. चौकारांचा मात्र पाऊस पडतोय. आत्ताच्या 5 धावा, या 5 धावेने धावसंख्येत होते बदल, धावसंख्या झाले ती 43. धावसंख्या झपाट्याने वाढते. लेग साईडला तटवला चेंडू, मला वाटतं एक धाव तर नक्कीच. सुंदर, पुन्हा एकदा हा नो चेंडू, पुन्हा एकदा अतिरिक्त धाव, एक धाव घेण्यात यशस्वी. आणि आत्ताच्या 2 धावा मिळून धावसंख्या होते ते 46, 46. नवेद आपल्या संघासाठी गोलंदाजी करताना सुंदर चेंडू सोडलाय. मला वाटतं एक धाव तर नक्कीच होणार. पाहूया रनआउट, पंचांचा इशारा not out. एक चौथी धाव घेण्यात यशस्वी झालेले आहेत पेंढखळे संघाचे दोन्ही खंड फलंदाज. अतिशय सुंदर फलंदाजी करताना आणि हा मात्र लेगसाईडच्या दिशेने तटवण्याचा प्रयत्न, परंतु सुमित रनआउट होतोय.
दुसरा धक्का 47 धावांवरती पेंडकळे संघाला व त्याची जागा घेण्यासाठी गेले तुळशीदास. संघाचे कर्णधार तुळशीदास. धावसंख्या झपाट्याने वाढते. धावसंख्या झाले 47. पहिल्याच सामन्यात 47 धावा उभारलेत. अजूनही हा जाणार कर्णधाराच्या बॅट मधून खणखणीत डाबरलाल दंतमंचन चौकार. पहिल्या चेंडूवरती पहिला चौकार आणि संघाचा अर्धशतक पूर्ण होत आहे. बॉल 4 ना, 4 चेंडू, शेवटचे 2 चेंडू बाकी. धाव संख्या झाले 51. अतिशय सुंदर चेंडू, मात्र तुळशीदास याला काही समजलं नाही. शेवटचा एक चेंडू बाकी, पाहूया चौकार मारणार का? हा चेंडू जातो एका धावेसाठी. पाहूया दुसरी धाव घेतायत का? परंतु दुसरी धाव घेता घेता तुळशीदास रनआउट झाले. अमीर वर्सेस सौरभ. डावखुरा फलंदाज अमीर. अमीराने सुंदर तटवला चेंडू. मला वाटतं एका धावेसाठी तर नक्कीच अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण. आता स्ट्राईकला येतोय सौरभ. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करताना प्रवीण पेंडकळे संघाकडून. सुंदर तटवलेला होता चेंडू, मला वाटतं चौकारच्या दिशेने जात होता, परंतु अमीर याच्या बॅटला चेंडू लागून तो तिथेच थांबला. परंतु एक धाव या चेंडूवरती मिळते. या एका धावेने धावसंख्या बदल होतो. धावसंख्या झाली ती 2. सुंदर तटवला चेंडू, कर्णधाराच्या हातात गेलेला हा चेंडू. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण. एक धाव घेण्यात यशस्वी साटवली संघ. धावसंख्या होते ती 3. या षटकातील काही चेंडू बाकी. प्रवीण चेंडू राखण्यासाठी सज्ज. सुंदर तटवला चेंडू, मला वाटतं एक धाव तर नक्कीच.
तुला
पुन्हा एकदा डावखुरा फलंदाज अमीर स्ट्राईकला. सुंदर ऑफसाईडच्या दिशेने तटवला चेंडू. पाहूया रनआउट होतोय का, परंतु not out. एक धाव घेण्यात यशस्वी. या षटकातील काही चेंडू बाकी, धावसंख्या होते 5. सुंदर तटवला चेंडू, जाणार फलंदाज बाद. सीमारेषेच्या बाहेर मारून सौरभ मध्ये परततो. पहिला धक्का साटवली संघाला. प्रवीणच्या गोलंदाजीवर शेवटच्या चेंडूवर धक्का बसतोय साटवली संघाला सौरभच्या रूपात आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय मामूद. उंच पुढे असा खेळाडू अतिशय सुंदर खेळी करतो. Bowler name Suraj. पंचाच्या डाव्या बाजूने मारा करताना सूरज. पाहूया पहिल्याच आणि हा मला वाटतं अतिरिक्त धाव गौरव पराटकर यांचा निर्णय. वाईट चेंडू, या वाईट चेंडू धावसंख्या बदल, धावसंख्या झाली ती 6. हा नो चेंडू मात्र जाणार सीमारेखा पार. अमीरच्या बॅट मधून निघालेला खणखणीत चौकार. संघासाठी हा पहिला चौकार. या चौकारसह आताच्या 5 धावा, या 5 धावासह धावसंख्येत बदल होतो. धावसंख्या झाले 11. 1 बाद 11 धावा झालेल्या आहेत. पाहूया संघाचे पेंढखले संघाचे यष्टीरक्षक गोलंदाजाला कान मंत्र देताना. पाहूया कसा चेंडू टाकणार. हा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. पुन्हा एकदा नो चेंडू, अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण आणि मला वाटतं त्याची एकच धाव, परंतु रनआउटच्या स्वरूपात दुसरा धक्का मामूदच्या रूपात बसतो साटवली संघाला. धावसंख्येत बदल होतो, धावसंख्या होते 12. गोलंदाजाला चेंडू मात्र कुठे टाकायचा हे समजत नाही. पहिल्या गोलंदाजीत बदल करतायत का? कर्णधार कान मंत्र देताना आपल्या गोलंदाजाला. अजूनही एकही चेंडू झालेला नाही.
तेजस तेजस बॉलर.
गोलंदाज बदलतोय, गोलंदाजीचा मार्क घेऊन आलाय तेजस.
सुंदर चेंडू तटवलाय जाणार अमीरच्या बॅट मधून कणकणीत चौकार. चौकारांची आतषबाजी, चौकारांचा पाऊस पडतोय या ग्राउंड वरती. या चौकाराच्या धावसंख्येत बदल होतो. धावसंख्या झाले 16, 2 बाद 16. हा सुद्धा मला वाटत तटवल्या चेंडू ऑफसाईडच्या दिशेने, परंतु एकच धाव. आता घणाघाती फलंदाज साटवली संघाचा. अतिशय सुंदर ग्राउंड शॉट खेळी करणारा नदीम बरमारे. पाहूया आत्मविश्वासाची चेंडूवरती कशी खेळ करणार. मला वाटतं एक धाव तर नक्की पाहूया, दुसरी धाव घेतात का? ग्राउंड मध्ये थोडी वरचढ असल्या कारणाने चेंडू सुंदर तटवला चेंडू ऑफसाईड. पाहूया रनआउट होतोय का? एक धाव तर नक्की, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण. या अतिशय सुंदर चपळ गतीने धावताना साटवली संघाचे दोन्ही खंडे फलंदाज. धावसंख्या बदल होते, दोन धावसंख्येने धावसंख्या होते ती 20. 20 धावसंख्या झालेल्या आहेत. 2 सुंदर तटवला चेंडू झेल होता होता वाचलेला आहे. मोठी विकेट गमावलेली आहे पेंडखेल संघाने अमीर याची. खराब क्षेत्ररक्षण, ऑफसाईडच्या दिशेने तटवण्याचा प्रयत्न, मला वाटतं जाणार सीमा रेषा पार. पंचांचा निर्णय चौकार आणि ओव्हर षटक संपताय.
दोन ना, दोन षटक झाले ना?
2 षटकाच्या अखेरीस धावसंख्या होते 25.
दोन झाले ना हो.
चला तिसऱ्या षटकाला सुरुवात होते. शुभम याचा पहिला चेंडू जातो नो चेंडू. पंचांचा निर्णय नो चेंडू, अतिरिक्त धाव. 12 चेंडू 27 धाव. पुन्हा एकदा नो चेंडू तटवलाय सीमा रेषा पार. अमीरच्या बॅट मधून निघालेला खणखणीत चौकार. आताच्या या 5 धावा, 12 चेंडू 22 धावा.
28, 28. 28 पाहिजे होते.
आणि अमीर बाद. चौकार मारण्याच्या प्रयत्नात घाईमध्ये आमिर आपली विकेट गमावतोय. मोठा धक्का साटवली संघाला. तिसरा धक्का आमिरच्या रूपात आणि त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो अल्बकाश. धावसंख्या झाली ती 31, अजूनही 22 धावांची गरज. शुभम सुंदर गोलंदाजी करताना आपल्या संघासाठी. पाहूया पुढील चेंडू शुभम याचा. शुभम चेंडू टाकण्यासाठी सज्ज. चेंडू सुटला मात्र पाहूया हा चेंडू आणि पंचांचा निर्णय आउट. झेल बाद झालेला आहे. अतिशय रोमांचक सामना. शुभम याचा चेंडू करण्यासाठी सज्ज इमाद. इमाद यानंतर डोला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने एक धाव तर नक्कीच पाहूया, परंतु एकच धाव. 9 चेंडू 21 धावांची गरज.
तिकडे तिकडे फिरव, तिकडे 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 तो सांगता तिकडे फिरव.
पाहूया नदीम आपल्या संघासाठी कशी खेळ करणार. 21 धावा अजून पाहिजे आणि हा सुंदर तटवण्याचा चेंडू परंतु जातो निर्धाव. 8 चेंडू आणि 21 धावा. अतिशय रोमांचक सामना. ऑफसाईडच्या दिशेत तटवणारा चेंडू जाणार सीमारेषा पार चौकार. नदीम याच्या बॅट मध्ये निघालेला कणकणी चौकार. या 4 धावेने धावसंख्येत बदल होतो. धावसंख्या झाली ती 36. 7 चेंडू आणि 17 धावांची गरज. पाहूया सामना कोणाच्या बाजूने झुकणार. हा चेंडू दोन आणि जाणार सीमारेखा पार चौकार. आताच्या या 5 धावा आणि या 5 धावेने धावसंख्येत होतोय तो बदल. धावसंख्या झाली ती 41. साटवली संघ 53 या धावसंख्येच्या जवळजवळ जाताना अतिशय सुंदर खेळ करताना नदीम बरवारे आपल्या संघासाठी. खानागती फलंदाज ऑफसाईडला अतिशय सुंदर. 7 चेंडू 12 धावांची गरज. सुंदर चढवला चेंडू जाणार सीमारेखा पार चौकार आणि या 4 धावेने धावसंख्येत बदल होतोय. षटक संपतोय. 3 षटकांच्या अखेरीस धावसंख्या होते ती 45. चौकारांची नदीम बरमारे आणि हॅट्रिक केलेल्या अतिशय सुंदर फलंदाजी. तिन्ही चौकार ऑफसाईडच्या दिशेने मारलेले आहेत.
बालू बालू.
आता गोलंदाजीसाठी येतो. शेवटचे 7 चेंडू आणि 8 धावांची गरज. धावसंख्या झाले 45 धावसंख्या झालेले आहे. इमा स्ट्राईकला शेवटचा षटक बाळू याच्याकडून पाहूया. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करणार बाळूने चेंडू फेकलाय आणि चेंडू जातोय निर्धाव. अतिशय रोमांचक सामना. 5 चेंडू आणि 8 धावांची गरज. सुंदर चढवला चेंडू जाणार सीमारेखा पार, षटकार, परंतु धक्का बसलाय साटवली संघाला. नवीन तटवला चेंडू जाणार सीमारेखा पार, चौकार. शेवटचे 3 चेंडू 4 धावांची गरज. 49 धावसंख्या झालेली आहे. 3 चेंडू 4 धावा. नवीन आपल्या संघासाठी अतिशय सुंदर खेळी करता. क्षेत्ररक्षणात काही बदल. नवीन बरमारे मुगीन याला काही कान मंत्र देताना अतिशय रोमांचक सामना. पाहूया कोणाच्या बाजून झुकणार. 3 चेंडू 4 धावांची गरज. बाळू चेंडू टाकण्यासाठी सज्ज. 3 चेंडू 4 धावा. चेंडू सुटलाय. हा मात्र चेंडू आणि चौकार जातोय सीमारेखा पार. हा सामना साटवली संघ विजयी झालेला आहे आणि 53 धावा चेस केलाय तिथं साटवली संघाने. या संघाचं मनपूर्वक अभिनंदन.